नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक छान असा दीपक पाहणार आहोत, जो आपल्याला फक्त पितृ पंधरवाड्यात म्हणजे पितृपक्षात आपल्याला लावायचा आहे, सतत लावायचा आहे, रोज लावायचा आहे संध्याकाळच्या वेळेस. तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या पितृ पक्षामध्ये करावयाच्या सेवा पाहिल्या आहेत. आपण संक्षिप्त भागवताचं पारायण कसं करायचं, पितरांना आपल्या प्रसन्न करण्यासाठी, त्यांना मोक्षप्राप्तीसाठी, त्याचप्रमाणे आपले पितृदोष दूर करण्यासाठी पितृ स्तुतीचं सेवा कशी करायची हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. पण ज्यांच्याकडून कुठल्याही सेवा होत नाहीये वेळेच्या अभावी किंवा त्यांना किंवा ह्या सेवा करूनही त्यांना आणखीन काही एक सेवा एखादी सेवा करायची असेल तर तुम्ही ही सेवा अवश्य करू शकता. माझ मी तर म्हणेल तुम्ही बाकीच्या सेवा जरी करत असाल किंवा कुठल्या सेवा जर तुमच्याकडनं होतही नसेल तर ही सेवा तुम्ही जरूर जरूर करा. का आता ही सेवा आपल्याला कशी करायची हे पाहूया. या सेवा करायला काही खूप तुम्हाला असं वेळ लागणार नाही, खूप तुम्हाला वेळ द्यावा लागणार नाही. फक्त एक ते दोन मिनिटात आपल्याला एक दिवा तयार करायचा आहे आणि तो आपल्याला दक्षिण दिशेला आपल्या पितरांच्या उद्धारासाठी, पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला तो लावायचा आहे. तुम्हाला पितृपक्षातल्या प्रथमा तिथीपासून अगदी सर्व पितृमोक्ष अमावस्यापर्यंत आपल्याला हा दिवा कंटिन्यू रोज लावायचा आहे आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी, त्याचप्रमाणे पितरां पितरांचे आपल्याला आशीर्वाद मिळण्यासाठी. आता हा झाला पितृपक्षाचा विषय. पण जर हा दिवा तुम्हाला जर का वर्षभर तुमच्याकडनं पितरांची काही सेवा होत नसेल तर प्रत्येक अमावस्येला, प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा दीपक संध्याकाळच्या वेळेस आपल्या पितरांच्या नावाने जरूर लावू शकता. ही सेवा तुम्ही प्रत्येक महिन्याला आपल्या पितरांना पितरांसाठी जरूर अर्पण करू शकता. तर कसा लावायचा हा पितृदीपक, त्यासाठी कोणतं साहित्य वापरायचं हे बघून घेऊया. पण ह हा दिवा लावायच्या आधी आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, आधी आपल्या घराची देव देव देवाजवळची देवबत्ती करायची, म्हणजे देवाजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे आणि देवाजवळ तुळशीजवळ दिवे लावल्यानंतरच मग आपल्याला पितृदीपक लावायचा नाही लावायचा आहे. पितृदीपक हा देवांच्या दिव्यांच्या आधी आपल्याला लावायचा नाही. तर बघू बघून घेऊया की हा पितृपक्षामध्ये दररोज लावण्यासाठी पितृदीपक कसा तयार करायचा.
तर हा जो pitrudipak आहे हा दीपक लावायसाठी आपल्याला एक विड्याचं पान लागणार आहे. विड्याचं पान जर नसेल तुमच्याकडे, तुम्ही रोज हेच पान वापरलं तरी चालते, पण दिवा लावल्यानंतर शक्यतो पान खराब होण्याची शक्यता असते. विड्याचं पान नाही भेटलं तर तुम्ही दुसरं एखादं फळांचं किंवा मोठ फुलांचं मोठं पान घेतलं तरी चालेल. त्यासोबत प्रसाद म्हणून खडीसाखर, साखर किंवा पांढरी मिठाई, म्हणजे आपल्याला शुभ्र पांढऱ्या रंगाचाच प्रसाद आपल्याला पितरांना अर्पण करायचा आहे, कारण त्यांना शुभ्र वस्तू आवडत असते. त्याचप्रमाणे दोन मिरे आपल्याला घ्या लागणार आहेत. तुमच्याकडे मिरे नसतील तर तुम्ही या मिऱ्यांच्या ऐवजी लवंगासुद्धा वापरू शकता. दोनच मिऱ्या आपल्याला लागणार आहेत आणि एक धूपबत्ती आणि सफेद कलरची फुलं, कारण तुम्हाला आत्ताच सांगितलं की पितरांना शुभ्र रंग हा अतिशय प्रिय आहे. आपल्याला एक मातीची पणती लागणार आहे आणि त्या पणतीमध्ये आपल्याला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला साहित्य या दीपकासाठी लागणार आहे. आता हा दिवा आपण ज्या ठिकाणी लावू, ठिकाण मी तुम्हाला सांगतेच आहे, त्या ठिकाण ज्या ठिकाणी लावायचं त्या ठिकाणी ती जागा थोडीशी ओल्या कापडाने पुसून घ्यायची किंवा त्यावर पाणी फिरवून घ्यायचं आणि मग त्या ठिकाणावर आपल्याला एक विड्याचं पान ठेवायचं. आपल्या घरामध्ये, घराच्या बाहेरच्या बाजूला अंगणामध्ये आपल्याला दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेला पानाचं टोक येईल आणि देठ त्याच्या विरुद्ध म्हणजे उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने हा हे पान आपल्याला टेकवायचं आहे. दक्षिणेकडे द दिव्याची वात येईल अशा पद्धतीने त्या पानावर खालच्या बाजूने ही मातीची पणती आपल्याला ठेवायची आहे. त्या पणतीमध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे आणि एक वात टाकायची आहे, जोडवात आपल्याला लावायची नाही. आणि त्यानंतर आपल्या पितरांचं नामस्मरण करून म्हणजे ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करून आपल्याला त्यांच्यासाठी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्याला सफेद फूल वाहून आपल्याला ह्या दिव्याचं पूजन करायचं आहे आणि मनोमन आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे की हा जो दीपक आहे मी हा आपल्या प्रसन्नतेसाठी लावत आहे, आपल्या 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 मोक्षप्राप्तीसाठी लावत आहे. त्याचप्रमाणे आपले कृपाशीर्वाद आमच्या कुटुंबावर प्राप्त व्हावे यासाठी हा दिवा लावत आहे अशी प्रार्थना करायची. आणि जे दोन काळे मिरे आपण घेतले ते मिरे आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर एक अगरबत्ती किंवा धूप अगरबत्ती आपल्याला दक्षिण दिशेला ओवाळून, पितरांकडे ओवाळून आपल्याला या दिव्याच्या शेजारी त्या पानावरच लावायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हा pitrudipak लावायचा आहे. हा pitrudipak लावल्याने आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होते. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपले पितर पूर्वज, आपले पितर हे या दीपकाने प्रसन्न होतात. हा दिवा दीप धूप अगरबत्ती लावून झाल्यानंतर त्यांना प्रार्थना केल्यानंतर आपल्याला सफेद रंगाचा नैवेद्य, खडी साखर म्हणा, साखर म्हणा, पांढरा पेढा म्हणा किंवा तुम्ही भात आणि दही भातसुद्धा ठेवू शकता या ठिकाणी. असा आपल्याला नैवेद्य अंगठ्याने, आता तुम्हाला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अंगठ्याने आपल्याला पाणी सोडून पितरांना हा नैवेद्य ग्रहण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
कारण आपले पूर्वज, आपले पितर जर आपल्यावर प्रसन्न राहतील तर आपल्याला कशाचीही कमतरता पडत नाही. देवां देवांच्या आशीर्वादापेक्षाही जास्त प्रभावकारी आणि परिणामकारक आशीर्वाद हे पितरांचे असतात. त्यामुळे या पितृपक्षामध्ये दररोज आपल्याला हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला आपल्या घराच्या बाहेरच्या बाजूनी लावायचा आहे. दक्षिण दिशेला आपल्याला अंगणामध्ये हा दिवा लावायचा आहे आणि वात दक्षिणेकडे करायची आहे. तर असा हा साधा सोपा pitrudipak आपल्याला या पितृपक्षामध्ये जर आपण दररोज लावला तर पितरांची कृपाशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबामध्ये सुख समृद्धी आणि भरभराट येणारच आहेत. कारण पितृ खुश तर सगळे खुश. इतर कुठल्याही सेवा जर होत नसेल तर ही सेवा नक्की करा. प्रखर पितृदोषांपासून मुक्त करण्यासाठी देखील ही सेवा खूप परिणामकारक कार्यरत ठरते. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून त्यातलं ऑल ऑप्शन दाबून बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन दाबा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी.